khed तालुक्याच्या पश्चिम भागात असलेले उंचावरील कुंडेश्वर डोंगराचे घनदाट झाडी परिसरात पुरातनकालीन श्री क्षेत्र कुंडेश्वर मंदिरातील शिवलिंगाचे दर्शन महाशिवरात्री निमित्त जवळपास 10,000 भाविकांनी घेतले. शिवलिंगाचे दर्शन घेताना भाविकांनी हर हर महादेव, जय भोलेनाथ असा जयघोष केला. पाईट, कोहिंडे, तडवडे, वाशेरे, हेंद्रुज या 5 गावच्या मध्यभागी जवळपास 1,500-2,000 फूट उंचीचा कुंडेश्वर डोंगर असून डोंगराचे परिसरात गर्द झाडीत पुरातनकालीन शिवलिंग असलेले कुंडेश्वराचे मंदिर आहे. महाशिवरात्री निमित्त श्री क्षेत्र कुंडेश्वर देवस्थान ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांनी भाविकांसाठी दर्शन बारीची व्यवस्था चांगली केल्याने भाविकांचे दर्शन सुलभ झाले. तर सायंकाळी पुणे शहर भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे यांच्या हस्ते महाआरती झाली. ट्रस्टचे अध्यक्ष सखाराम खेंगले, उपाध्यक्ष नाना कुटे, सचिव संजय रौंधळ, संचालक सत्यवान पानमंद, रामदास खेंगले, विठ्ठल कुटे, भीमाजी कचाटे, शंकर खेंगले, पांडुरंग बच्चे, चिंतामण शिंदे, लक्ष्मण घोलप, दीपक मेदगे, अनंतराव कचाटे, मोतीराम मुसळे, संभाजी शेलार, बाळासाहेब कंद, संभाजी कुडेकर, सोपान कंद, लक्ष्मण शिंदे, सुभाष देशमुख यांनी भाविकांसाठी चांगली व्यवस्था केली होती. महाशिवरात्री निमित्त हरिभक्त परायण मंगेश महाराज शिंदे यांची कीर्तन सेवा झाली, तर काल्याचे कीर्तन दीपक महाराज मेदगे यांचे झाले.
आज महाशिवरात्रीच्या पावन मुहूर्तावरती कुंडेश्वर महाराजांच्या दर्शनाचा योग हा शरद भाऊ तुम्ही आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांमुळे आला. खरं तर महाशिवरात्र ही आपल्या संस्कृतीमध्ये, आपल्या हिंदू धर्मामध्ये महाशिवरात्रीला एक अनन्यसाधारण असं महत्व आहे. आपण सर्वच जण भगवान शंकराची आराधना, उपासना ही सातत्याने करत असतो आणि म्हणून आज महाशिवरात्रीच्या निमित्ताने विविध ठिकाणी शंकरांच्या मंदिरामध्ये काही धार्मिक कार्यक्रम, उपासना हे होत असतात. आज एका कार्यक्रमाच्या निमित्ताने पाईटला येण्याचा योग आला आणि पाईटमध्ये आलो आणि कुंडेश्वरला आलो नाही असं होऊ शकत नाही. त्यामुळं स्वाभाविकच आज आम्ही सर्वजण या ठिकाणी दर्शनाला आलो. कुंडेश्वर महाराजांचं या ठिकाणी दर्शन झालं आणि अत्यंत पवित्र असं वातावरण या सगळ्या भागामध्ये या कुंडेश्वर मंदिरामुळं निर्माण झालंय.
माझ्या शालेय जीवनामध्ये ज्यावेळेस मी आता येताना म्हणले की अनेक वेळा कुंडेश्वरला चालत यायचो, ते दिवस सगळे जुने दिवस आठवले. पण आता खूप सुखसुविधा आणि या ठिकाणी विकास कामं सुद्धा शरदभाऊ आपल्या माध्यमातून आपण खूप प्रयत्न केला. म्हणजे मी मागच्या वेळेस सुद्धा इथं आलो तेव्हा अनेकांनी तुमच्या अपरोक्ष मला सांगितलं, या भागाचा कायापालट आपण आपल्या माध्यमातून करत आहात. आणि आता तर आपल्या राज्यामध्ये केंद्रामध्ये सरकार आहे, पुढच्या काळामध्ये सुद्धा या भागाचा कायापालट होईल. एक चांगलं पर्यटनाचं आणि एक सांस्कृतिक धार्मिक केंद्र म्हणून पुढच्या काळामध्ये कुंडेश्वर हे नावारूपाला येईल, यासाठी आपण सगळंच जण मिळून प्रयत्न करूयात. आपल्या सर्वांना या ठिकाणी महाशिवरात्रीच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.